वैतागवाडी कडून पारंपरिक रीतिरिवाज,कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन. रिपोर्टर संदीप थोरात. विक्रमगड तालुक्यातील ग्रामपंचायत खुडेद अंतर्गत पेसा गाव वैतागवाडी येथे आज मंगळवार 3 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री संदीप शंकर पाटारा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेत एक महत्त्वपूर्ण ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. वैतागवाडी येथील ग्रामस्थांनी पारंपरिक प्रथा, परंपरा, कला आणि संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्याच्या उद्देशाने हा ठराव एकमताने संमत केला. ठरावातील प्रमुख निर्णय: लग्नकार्यात डीजेला फाटा. वैतागवाडी येथील लग्न सोहळ्यांमध्ये होणारा अतिरिक्त खर्च टाळण्यासाठी आणि पारंपरिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी डीजेच्या वापराऐवजी पारंपरिक सांबळ पथक किंवा पारंपरिक तूर, धुमशा, नाच यांचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे स्थानिक कलाकारांना संधी मिळेल आणि सांस्कृतिक वारसा जपला जाईल. पर्यावरणपूरक पत्रावळीचा वापर. प्लास्टिक पत्रावळीमुळे होणारे प्रदूषण टाळण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी पळसाची पाने किंवा करवळाची पाने वापरण्यास प्राधान्य देण्याचे ठरले. हा निर्णय पर्यावरणाच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल आहे. स्टार साधे आणि पौष्टिक जेवण. लग्नकार्यांमध्ये होणारा अनावश्यक खर्च कमी करण्यासाठी आणि साधेपणाला महत्त्व देण्यासाठी चिकन, मटणऐवजी साधे जेवण, उडदाची डाळ, वांगी, बटाटे आणि त्यासोबत मिरचीची चटणी देण्याचे निश्चित करण्यात आले. या निर्णयामुळे जेवणावरील खर्च कमी होऊन स्थानिक पौष्टिक आहाराला प्रोत्साहन मिळेल. वैतागवाडी येथील श्री दिनकर बाबू चौधरी यांच्या अंगणात ही ग्रामसभा पार पडली, जिथे ग्रामस्थांनी एकजुटीने हा ऐतिहासिक निर्णय घेतला. वैतागवाडी येथील या ठरावामुळे सामाजिक एकोपा, पारंपरिक मूल्यांचे जतन आणि पर्यावरणाप्रतीची जागरूकता दिसून येते. हा आदर्श इतर गावांनी देखील घ्यावा, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
ज्या आपल्या परंपरागत हे आहेत, म्हणजे सांबळ नाच आहे, तूर नाच आहे लग्नकार्यात, ते आपण पूर्वीप्रमाणे आता परत चालू करायचे आहे. डीजेमुळं थोडासा त्रास होतो, जे याचं पेशंट आहे, बीपीचं किंवा आपले काय त्याला सांगतात, हार्ट, काय त्याला सांगतात, हार्टचं जे पेशंट आहे त्यांच्यासाठी त्या घातक आहे, बाधक आहे. तर कुठेतरी हे डीजेचा प्रकार हो आहे तो थांबला पाहिजे. त्याच्यासाठी जे आपले परंपरागत जे वाद्य आहे, म्हणजे सांबळ नाच असू दे किंवा तूर नाच असू दे, तर लग्नकार्यात आपण आता त्याचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर पत्रावळी, प्लास्टिक पत्रावळी जी आपण पळसाची पाना, करवळाची पाना ही वापरायची आहे. आपले लग्नकार्यात जे आपण जी चुकीची पद्धत किंवा चुकीची परंपरा किंवा चुकीची रीत आता अवलंबली आहे, चिकन देणे, मटण देणे, ते कुठेतरी थांबली पाहिजे. ती थांबवून त्याचे बदली ज्या पूर्वीप्रमाणे चालत होता वांगी, बटाटे, त्याच्यानंतर उडदाची डाळ, मिरचीचा चटणी ह्या दिला पाहिजे. आणि त्या आपण आजची जी ग्रामसभा आहे त्या पूर्वीपासून चालूच होता, पण कुठेतरी आता ते थांबला होता, तर त्या पुन्हा एकदा चालू केला पाहिजे. आणि ह्या बाकीच्या ज्या चुकीच्या पद्धती आहेत किंवा खर्चिक गोष्टी आहेत, ज्याच्याने आपला जास्त पैसा खर्च होईल किंवा अधिक आपल्यावर कर्जाचा गोष्टी येतील किंवा आपले कुटुंबावर पैशाचा किंवा कर्जाचा जास्त अडचणी येतील लग्न कार्यासाठी किंवा इतर सुखदुःखाच्या कार्यासाठी. तर ह्या थांबवण्यासाठी आपण डायरेक्ट थांबवत नाही आहोत, तर आपल्याला त्याच्यातून <clears throat> मार्ग पण आहेत. काही पारंपरिक गोष्टी जर आपण केल्या तर आपला पैसाही वाचेल आणि आपला जो कर्ज आहे किंवा आपल्या ज्या आर्थिकची जास्त हे होत आहे, जास्त खर्च येत आहे, तो कुठेतरी कमी होईल. आमची जी आजची ही ग्रामसभा आम्ही सर्वानुमते ठराव केला, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही वैतागवाडी ग्रामसभा पूर्णपणे पाळणार आहे. प्लॅस्टिक बंदी करणार आहे. प्लॅस्टिक बंदीसाठी आम्ही पर्याय आहेत आमच्याकडं. त्या पळसाची पानं आम्ही वापर करणार आहोत जेवणासाठी, पत्रावळीसाठी किंवा ज्या बाजारातून पानांच्याच नैसर्गिक किंवा नॅचरल ज्या पानांच्या पत्रावळी भेटतील त्यांचा आम्ही वापर करणार आहोत. हे जे चिकन मटन आहे ते पण थांबवून उडदाची डाळ, त्याच्यानंतर वांगी बटाटे आणि मिरचीच्या चटणी असा आमचा भोजनात तो हे राहतील. सांबळ किंवा तूरनाच जे डीजेला आम्ही पर्याय आहे आमच्याकडं, काय डीजेचा जो खर्च जास्त आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे, म्हणून आमच्याकडे जो सांबळ नाच किंवा तूर नाच हे जे प्रकार आहेत आमचे पारंपरिक, ते आम्ही आमचे लग्न कार्यात अवलंबणार किंवा आम्ही ते पुढं चालू करणार. असे आजचे ग्रामसभेत आम्ही सर्वानुमते ठराव केला. आजचे ग्रामसभेत सर्वांनी म्हणजे बहुतेक आमची जी उपस्थिती होती ती भरपूर आणि सगळ्यांनी एकमताने ठराव मंजूर केला. धन्यवाद. राम राम.